अनेक प्रश्नांनी घेरलेलं बेलोरा म्हणजेच अमरावती विमानतळ आता पुन्हा नवीन समस्येने घेरलं आहे. सोमवारी मुंबईकडून अमरावतीकडे येणाऱ्या विमानाला अंधुक प्रकाश आणि हवामान खराब असल्यामुळे पुन्हा घिरट्या घालून मुंबईकडे परत जावं लागलं. पंधरा सप्टेंबरच्या सायंकाळी अचानक ढगाळ वातावरण आणि अंधार पडल्याने विमानाचे लँडिंग होऊ शकले नाही. यामुळे अमरावतीकडे येणाऱ्या प्रवाशांना पुन्हा मुंबईच्या दिशेने वारी करण्याची वेळ आली. तर मुंबईकडे जाण्यासाठी बेलोरा विमानतळावर आलेल्या प्रवाशांना तात्काळच अमरावती येथील विमानतळावरच थांबावं लागलं. दुसरीकडे आता अमरावती ते मुंबई उड्डाण घेण्याच्या वेळेत नवीन वेळापत्रक जाहीर केले आहे. अलायन्स एअर विमान कंपनीने आपले नवीन वेळापत्रक ऑक्टोबरपासून बदलविले आहे. अशात आता नवीन वेळ प्रवाशांसाठी जास्त सोयीचे झाले आहे. आता नवीन वेळापत्रकानुसार मुंबई अमरावती विमान सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी उपलब्ध राहणार असून अमरावती येथे आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान पोहोचणार आहे. अमरावती मुंबई विमान सकाळी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी उड्डाण घेऊन मुंबईला अकरा वाजता पोहोचेल. विमानसेवा आठवड्यातून तीन दिवस ऐवजी चार दिवस होण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. अमरावती येथे नवीन विमानतळाचे लोकार्पण झाल्यानंतर अनेकदा उड्डाणासंदर्भात व्यत्यय येत आहे. याआधी पेट्रोल टँकर चिखलात फसल्याने वेळेवर इंधन पुरवठा न होऊ शकल्याने वेळेवर विमान मुंबईकडे कूच करू शकलं नसल्याने प्रवाशात असंतोष पसरला होता. आता पुन्हा पंधरा ऑक्टोबरला अंधुक प्रकाशामुळे मुंबईवरून आलेलं विमान बेलोरा विमानतळावर लँडिंग होऊ शकलं नाही. बेलोरा विमानतळावर लाईट लँडिंगची सोय नसल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. अनियमित विमानसेवा समस्यांवर खासदार बळवंत वानखडे यांच्यासह माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी आमच्या विदर्भ मतदारकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
विमानसेवा ज्या दिवसापासून अमरावतीमध्ये सुरू झाली तेव्हापासूनच जे काही वेळापत्रक होतं ते प्रवाशांच्या गैरसोयीचं होतं, म्हणून त्या संदर्भात सातत्यानं त्याचा पाठपुरावा केला गेला. मी माननीय मंत्री महोदय यांना भेटलो, त्यांनी आश्वासनसुद्धा दिलं होतं. आणि जे काही ही आहेत फेऱ्या आहेत त्या फेऱ्याच्या वाढ वाढवण्यासंदर्भात सुद्धा मी मंत्री महोदयांना भेटलो होतो आणि त्यांनी त्या पद्धतीनं आश्वासन दिलं होतं.
आपल्याला माहिती आहे की जेव्हापासून बेलोरा विमानतळ सुरू झालं तेव्हापासून काही ना काही विघ्न त्याच्यात येऊनच राहील. म्हणजे जवळ आतापर्यंत वीस बावीस वेळा विमान रद्द करण्यात आलं आणि लोकांची इतकी प्रचंड गैरसोय होते की लोक पूर्ण तयारीने तिथे येतात आणि जेव्हा त्यांना शेवटच्या क्षणी समजते की बा विमान आज रद्द झालं तर त्यांची तोपर्यंत ट्रेन पण सुटलेली असते आणि सर्व होतात. आणि याच्यात सगळ्यात जास्त हाल तर नागपूर मुंबईहून जे लोक बसतात त्यांचे होत, त्यांची त्यांना तिकडनं मग त्यांना यायचं असेल तर अठरा अठरा वीस वीस हजार रुपयाचं तिकीट काढावं लागतं. विमान पहिले मुंबईहून गोवा ते गोवा आपला दीव दमणला जाते आणि तिथून वापस येते. तिथून येईपर्यंत समजा उशीर झाला तर मग इकडे इथे नाईट लँडिंग नसल्यामुळे ते रद्द होतं. त्याच्यामुळे आता आपण त्यांना विनंती केली होती मधल्या काळामध्ये की याला असा वेळ द्या की जेणेकरून हे विमान रद्द नाही झालं पाहिजे. म्हणून आता नवीन ऑक्टोबरपासून आता कलकत्त्याला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी तिथून ते उडणार आहे, आठ वाजून पन्नास मिनिटांनी इथे ते येणार आहे, अमरावतीला येणार आहे, नऊ सव्वा नऊ वाजता अमरावतीहून ते निघणार आहे आणि अकरा वाजता ते पोहोचणार आहे. आणि तीनच्या दिवशी ऐवजी चार आठवड्यातून चार दिवस ते होणार आहे असं मला समजलं आहे. त्यामुळे लोकांची पूर्ण सोय होईल. दुसरे एअरलाईन्ससुद्धा आणण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे की ज्या एअरलाईन्सकडे जास्त विमान विमानं आहेत. एकंदरदृष्ट्या येणाऱ्या काळामध्ये तसंच पुण्यासाठी सुद्धा विमान चालू व्हावं यासाठी ते आम्ही प्रयत्न केला. एकंदरदृष्ट्या येणाऱ्या काळामध्ये हे विमानतळ गजबजलेलं होईल आणि इथून रेग्युलर आणि व्यवस्थित विमान उड्डाण करतील याचा आम्ही प्रयत्न.